नमस्कार. मार्गशीर्ष गुरुवारच्या महालक्ष्मी व्रताची पूजा सामग्री एकदा नक्की पाहून घ्या. या गोष्टी अजिबात विसरू नका. मार्गशीर्ष महिन्यातील सुरुवात झाली असून या महिन्यात देवी महालक्ष्मीचे गुरुवार व्रताची मान्यता आहे. मार्गशीर्ष महिन्यातील प्रत्येक गुरुवारी देवीचे व्रत पूजा मांडणी करून त्याची उपासना केली जाते. चौरंगावर देवीची पूजा मांडली जाते व कथा वाचून ही पूजा संपन्न होते. त्यामुळे पाहुयात मार्गशीर्ष गुरुवारी व्रताच्या पूजेसाठी कोणते सामान आपल्याला आवश्यक आहे. संपूर्ण पूजा सामग्री लिस्ट एकदा चेक करून घ्या. त्यासाठी व्हिडिओ कंटिन्यू पाहत राहा, म्हणजे तुमच्या पूजेमध्ये काही गडबड किंवा चूक होणार नाही. मार्गशीर्ष महिन्यातील पहिला गुरुवार 27 नोव्हेंबर रोजी येत आहे. या महिन्यात देवी लक्ष्मीचे गुरुवार व्रत करण्याची मान्यता आहे. अनेक महिला मार्गशीर्ष महिन्यातील दर गुरुवारी चौरंगावर पूजा मांडून देवीची विधिवत पूजा करतात. पूजा आणि व्रत मनोभावे केल्याने देवी प्रसन्न होऊन संपूर्ण कुटुंबावर त्यांची कृपा राहते. त्यामुळे हे व्रत अनेक जण खूप श्रद्धेने आणि मनापासून करत असतात. यंदा मार्गशीर्ष महिन्यामध्ये 4 गुरुवार येत आहेत. पहिल्या गुरुवारी देवीची पूजा करताना सामग्री कोणती घ्यावी याबाबत अनेकांना माहिती नसते. तर काही जण पूजेच्या सामानातील काही वस्तू विसरतात, त्यामुळे पूजा संपूर्ण होऊ शकत नाही. महालक्ष्मी देवीची मूर्ती किंवा फोटो, चौरंग किंवा पाट, लाल वस्त्र, रांगोळी, हळद कुंकू, लाल धागा, कलश, नारळ, अक्षता, 1 रुपयाचे नाणे, विड्याची पाने, 5 फळे, सुपारी, देवीचा साज, शृंगाराचे सामान, लाल चुनरी, हार, फुले, फुलांची वेणी, अगरबत्ती, धूप, गाईचे तूप, खिरीचा नैवेद्य, कापसाच्या वाती इत्यादी सामान आपण मार्गशीर्ष गुरुवार व्रत करताना घ्यायचे आहे. मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारच्या दिवशी देवी लक्ष्मीची पूजा मांडणी केली जाते व व्रत केलं जातं. गुरुवारच्या व्रतात पूजेची मांडणी करताना एक चौरंग घ्यावा, त्यावर देवीची मूर्ती किंवा फोटो, लाल वस्त्र अंथरून त्यावर ठेवावे. कलशात पाणी घेऊन त्यात अक्षदा व नाणे टाकावे. त्यानंतर नारळ कलशावर ठेवावा, हळदी कुंकू लावावे, मग चौरंगावर स्थापन करावा. एका बाजूला विड्याची पाने मांडावी व दुसऱ्या बाजूला 5 फळे ठेवावीत. देवीला हळद कुंकू व्हावे, हार फुले अर्पण करावी, तुपाचा दिवा लावा व धूप अगरबत्ती लावावी. त्यानंतर महालक्ष्मी व्रत कथा पठण करावे, देवीची आरती करावी, मग शेवटी नैवेद्य दाखवून प्रसाद वाटावा. अशी पूजा प्रत्येक गुरुवारी करावी व शेवटच्या गुरुवारी व्रताचे उद्यापन करावे. मार्गशीर्ष महिन्यात किती गुरुवार ते पाहूया. पहिला गुरुवार 27 नोव्हेंबर, दुसरा गुरुवार 4 डिसेंबर, तिसरा गुरुवार 11 डिसेंबर आणि चौथा गुरुवार 18 डिसेंबर. मित्रांनो, माहिती अगदी सोपी आहे. या गोष्टी लक्षात ठेवा आणि तुमची पूजा यशस्वीपणे करा. धन्यवाद.